Kannad तालुक्यातील पिशोरसह 28 गावातील परिसरात सोमवार तारीख 15 सप्टेंबरच्या रात्री झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः दणादण उडवली. नद्यांना आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा मुख्य रस्त्याशी तसेच बाजारपेठेच्या गावांशी पूर्णपणे संपर्क तुटला आहे. तर गांधारी नदीच्या पाण्यात एक जण वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. तालुक्यात पावसामुळे 2 म्हशी व एका गायीचा मृत्यू झाला असून 29 गावातील 260 हेक्टरहून अधिक पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने वर्तवला आहे. सोमवारी सायंकाळपासून सुरू झालेल्या पावसाचा रात्री उशिरापर्यंत जोर कायम राहिला. या मुसळधार पावसामुळे परिसरातील अंजना, इसम, खडकी आदी नद्या व प्रमुख नाल्यांना पूर आला. धरणे व बंधारे आधीच पूर्ण क्षमतेने भरून वाहत असल्याने पाणलोट क्षेत्रातील पाणी नदी नाल्यातून खाली सोडण्यात आले आणि त्याचा फटका गावांना बसला. खडकी नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठवरील स्मशानभूमीची भिंत कोसळली, तर अंजना नदीला आलेल्या पुरामुळे पिशोरच्या दक्षिणेकडील पुलाचे काम ठप्प झाल्याने कोळंबी, मंजरा, भारंबा, वाडी, तांडा, माळेगाव या गावांचा पिशोरशी संपर्क तुटला आहे. त्यामुळे नागरिकांना अत्यावश्यक कामांसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून विद्यार्थ्यांना शाळांपासून वंचित राहावे लागत आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला असलेल्या स्मशानभूमी पाण्याखाली गेल्याने त्या वाहून जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. खडकी नदीचे पाणी वस्तीत घुसल्याने अनेकांच्या राहत्या घरात पाणी शिरले. यामुळे फर्निचर, धान्य, इलेक्ट्रिक साहित्य, कपडे यांचे प्रचंड नुकसान झाले. अचानक पाणी घुसल्याने लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना रात्रभर जागून काढावी लागली. दरम्यान पिशोर, बिलदरी, पळशी, रामनगर, वासडी, खातखेडा, साखरवेल, कोळंबी यासह इतर 21 गावातील शेतकऱ्यांचे हाताशी आलेले पिके देखील वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पावसामुळे कोळंबी येथे 2 म्हैस व एका गायीचा मृत्यू झाला, तर शफेपूर येथे 2 व लोहगाव येथे 2 घरे पडली आहे. चिकलठाण येथे पाण्यात वाहून संजय आसाराम दळेवे 55 वर्षे याचा मृत्यू झाला आहे. तर तालुक्यातील 29 गावातील 1060 शेतकऱ्यांचे 260 हेक्टर पिकाचे नुकसान झाल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. नुकसानीचा पंचनामा करून तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे.